कचरा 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 वाढीव वाढीव नुसते स्टेटस फेसबुक व्हॉट्सअपवर नुसते स्टेटस पडतायत जोक्सचे. आत्तापर्यंत सर्वात जास्त जोक्स बघितलेत मी माझ्या आयुष्यात. बरं असू देत मित्रांनो, काल डिरेक्टली आपल्या आयुष्यातनं पाचशे आणि हजारच्या नोट डायरेक्ट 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 gap झालेल्या आहेत. तर मित्रांनो जाऊ दे, मी जास्त बडबड करत नाही, तुम्ही ऐका लोकांच्या प्रतिक्रिया. आम्ही परत एकदा बाहेर पडलेलो आहोत त्याच प्रतिक्रिया ऐकण्यासाठी. चला तर मग काकू, मला सांगा की हे जे पाचशे हजारच्या नोटा बंद झाल्या ते चांगलं झालं का वाईट झालं?
ते चांगलंच झालं, जे black money आहे तो सगळा बाहेर येईल त्याच्या.
की सामान्य लोकांसाठी चांगलं आहे, जे दोन नंबरचे असतील त्यांना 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 त्रास होणार हा पैशांचा.
स्टेप चांगली उचलली मोदी साहेबांनी.
चांगली आहे, महागाई कमी होणार, होर्डिंग कमी होणार.
धाडसी निर्णय मोदींचा.
चांगलं झालं एक पद्धतीने.
नाही नाही, हे खूप म्हणजे कसं असं बोलता येणार ना की चांगलं झालं ना वाईट झालं, कारण की सडनली जे ॲक्शन घेतात ते गव्हर्नमेंट ते चुकीचं असं मला वाटतंय.
कालचा निर्णय चांगला होता, म्हणजे ब म्हणजे जे काही झालं ते बरोबर झालं.
जो निर्णय घेतलेला आहे हा धाडसी निर्णय आहे आणि हा निर्णय पूर्वीच घ्यायला पाहिजे होता.
नाही, खूप छान केलेलं आहे आणि असं प्रत्येक वेळी वातावरण हे सिस्टीम हे बदल बदलत गेलं पाहिजे.
निर्णय सरकारच्या दृष्टीने चांगला असेल पण सामान्य माणसाला जरा त्रासदायक आहे.
नहीं, अच्छा तो नहीं हुआ ये, मतलब ओवरनाइट कोई भी डिसीजन गवर्नमेंट ने ऐसे ले लिया, that is मतलब उन्होंने कभी आम इंसान के बारे में सोचा ही नहीं है.
बरं झालं.
चांगलं चांगला निर्णय घेतला. खरं तर हे अगोदरच व्हायला पाहिजे होतं, पण जे काही केलं ते खरंच चांगलं केलं.
तुमचं एकंदर मत काय, परिस्थिती बदलेल काय होईल, काय वाटतं याच्यावर एकंदर?
परिस्थिती बदलेलच आणि बरेचसे पैसे म्हणजे इक्वॅलिटी निर्माण होईल, पॉवर्टी लाईन जी आहे ती बऱ्यापैकी वाढेल, एम्प्लॉयमेंट पण हे होईल.
एकदम क्विक निर्णय घेतलेला आहे ना, त्याच्यात थोडंसं आठ दहा दिवस म्हणा किंवा पंधरा दिवस जनरल जे जनजीवन आहे त्याच्यात बऱ्याचशा मुश्किली येणार, ते फेस करायला लागणार आणि कॉमन माणसाला तो पैसे सुट्टे कुठनं आणणार, काय आणणार आणि कोण देणार, तो प्रॉब्लेम येतो. आणि आता तो पाचशेची नोट घेऊन गेला त्याला काही मिळणार तर काहीच नाही ना.
हो, भ्रष्टाचार कमी होईल, फुगवटा जो जास्त आहे तो कमी होईल.
म्हणजे एकदा नोटा भरपूर आले मार्केटमध्ये नवीन की मग ते भ्रष्टाचार परत चालू होणार, कारण भ्रष्टाचार अशी आहे की तो वैयक्तिक स्वतःनी समजायला पाहिजे की मी नाही करायला पाहिजे.
रेग्युलर टॅक्स पे करतात त्यांना काही प्रॉब्लेम नाही, पण जे भरत नाहीत किंवा जे साधारण लोक आहेत त्यांना थोडासा प्रॉब्लेम होईल, ज्यांचे अकाउंट नाही.
परिवर्तन होणार आहे अच्छे दिन आएगा.
सगळ्या बाबतीत.
आणि घोडे बाजार सगळा बंद होईल. आजचं विधान परिषदेमध्ये जे घोडे बाजार होणार आहे तो बंद होईल.
सरकारने केले ते योग्यच केले, पण जे गृहिणी नवऱ्यापासून जे लपून ठेवतात ते पण बाहेर येणार.
क्या बात आहे.
अगदी छोट्या छोट्या भाजीवाल्यांपासून दूधवाल्यांपासून एवढे सुट्टे पैसे मिळणं महा कठीण काम आहे. आत्ताचंच उदाहरण देते मी, फळवाल्याला दिले पाचशे रुपये तर तेव्हा मला दोनशे रुपये परत देईना.
आम्ही काय करायचं? आता पेन्शन मिळाली हजारच्या नोटात आठच दिवसापूर्वी, आता आम्ही त्या पैशाचं कसं काय करणार विनियोग?
काय करणार?
गव्हर्नमेंटला चांगलं म्हणजे पाऊल घेतलेलं आहे त्यांनी आणि एकदम धाडसीचं, म्हणजे हे हे डिसिजन घ्यायचं आणि त्याला अंमलात आणायचं खूप मोठी वस्तू आहे ही.
काहीतरी होईल चांगलं, काहीतरी
काहीतरी चांगलं होईल, मग काय ते माहित नाही. तुला काय वाटतं?
बेस्ट केलंय मोदींनी जे काही केलंय ते. काँग्रेसच्या नाकावर टिचून निर्णय घेतलेला.
समोर येईल सगळ्यांचा पैसा, कोणी कोणी कुठे कुठे लपवलाय तो.
सबके पास इतने छुट्टे तो होते नहीं है कि सौ सौ के नोट सारे लेके चलते रहेंगे. तो डेली के आज के दो दिन ऊपर से बैंक बंद कर रखा है, ए टी एम बंद कर रखा है, कि कैसे चलेगा ये?
म्हणजे खोलून मारली त्यांची, हे खूपच चांगलं.
खोलून असं नसतं रे करायचं, असं नसतं करायचं.
अक्षरशः ब्लॅक खूप असं प्राऊड फील होते की आज narendra modi सारखा पंतप्रधान आपल्या देशामध्ये आहे.
मला वाटतं खूपच छान झालं. मोदी सरकारनी ऐतिहासिक निर्णय घेतलाय. आत्तापर्यंतच्या सरकारला असा निर्णय मला वाटतं मनात पण आला नसेल, पण खूप छान निर्णय घेतलाय. आणि जो काही काळा पैसा बाहेर पडणार आहे त्यामुळे मला वाटतं आपली भारतीय अर्थव्यवस्था आहे तर ती खूप चांगल्या पद्धतीने सुधारेल.
मला असं वाटतं की आता लोकांनी जिथं जिथं लपवून ठेवलेत त्यांचे पैसे ते सगळे बाहेर निघतील. black money जो काही लपवून ठेवला, कारण तो आता चालणारच नाही आहे पुढे जाऊन. पाचशे हजारच्या नोटा आणि सगळे तेच लपवून ठेवलेले असणार, ते सगळे बाहेर निघतील आणि black money म्हणजे काहीतरी उपयोगाला येईल. काय काय करतील त्यांचं त्यांना माहिती आता एवढ्या पैशांचं ते.
खूप बेस्ट डिसिजन होतं, एक अनएक्सपेक्टेड होतं, कम्प्लिटली अनएक्सपेक्टेड होतं की असं पण कोणाला विचारही आला नसेल की काळा पैसा बाहेर आणण्यासाठी अशीही मूव्ह मोदी सरकार करू शकतं. आत्ता म्हणजे this is not the only way की corruption जाईल, पण ही सुरुवात नक्कीच आहे ह्याला. अजून वेगळे वेगळे खूप वेगळे वेगळे पेहलू आहेत या बाबतीत. अचानक सगळा काळा पैसा तर बाहेर येणार नाही आहे, पण it's a very good first step.
मला सांग की सरकारला याबद्दल तू काय सांगशील, काय मेसेज करशील आपल्या सरकारला?
आपल्या सरकारला खरं तर मेसेज एकच आहे की मी जे काही केलं आहे आत्तापर्यंत ते खूप चांगलं केलं आहे आणि तुम्ही असंच करत राहा. आणि तुम्ही जर असं करत राहाल तर नक्कीच म्हणजे पूर्ण म्हणजे पूर्ण लगेच नाही पण थोड्या दिवसांनी सगळं काही चेंज होईल.
अतिशय योग्य निर्णय, समर्थनीय निर्णय, काही प्रश्नच नाही.
वा.
Wholeheartedly supporting Modi.
शुभेच्छा देऊ इच्छितो की असंच पुढे वाटचाल करावी.
याच्यामध्ये अजून फार मोठा निर्णय घ्यायला पाहिजे, कडक निर्णय घ्यायला पाहिजे.
अजून कडक निर्णय घ्यायला पाहिजे, अजून ताणून धरायला पाहिजे.
सरकारने केलं ते ठीक केलं, बरोबर केलं, पण थोडं अजून टाइम द्यायला पाहिजे होता असं मला वाटतं. टाइम द्यायला पाहिजे होता.
ठीक आहे, योग्य निर्णय आहे. काळा पैसावाल्यांचं बाहेर येईल ही गोष्ट चांगली आहे.
ही चांगली आशादायक आहे गोष्ट.
आशादायक आहे, पण सामान्य माणसाचा थोडासा विचार करून मुदत वाढवून द्यावी एवढीच.
मला म्हणायचं keep it up, we are with you.
Bus keep it up, carry on, एवढंच म्हणायचं.
bus,
सरकारसाठी एकच मेसेज आहे की इकडे थांबू नका, असेच कंटिन्यू करा. हा एक ॲस्पेक्ट झाला black money बाहेर आणण्यासाठी. असे बरेच आहेत, स्विस बँकेतले अनेक पॉलिटिशियन्सचे पैसे किंवा गोल्ड जे आपण पिढ्यानपिढ्या साठवून ठेवलं आहे तेही बाहेर आलं पाहिजे. सो प्लीज गो अहेड आणि ह्या सगळ्या बाबतीत पण काहीतरी ॲक्शन घ्यावी अशी माझी इच्छा आहे.
अंगे अशी. तर मित्रांनो, ज्यांच्याकडे आहेत ब्लॅक मनीचे गट्टे त्यांना लागलेले आहेत खुट्टे, आणि ज्यांच्याकडे आहेत पाचशे किंवा हजारच्या नोटा त्यांना नाही मिळत आहेत सुट्टे. तर मित्रांनो, जे चाललंय ते असं चाललंय, पण काही असू दे काही असू दे, आपल्या सरकारला आपल्या चॅनलकडनं या गोष्टीसाठी सल्यूट आहे, सल्यूट. आणि likes, only likes, no comments, only like. कालपासून खूप जोक ऐकले, त्यामुळे मी अजून एक कमेंट करणार नाही, फक्त लाईक देणार आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला सुद्धा लाईक करायला, शेअर करायला आणि आपल्या चॅनलच्या व्हिडिओ संदर्भातले कमेंट्स करायला अजिबात विसरू नका. अजिबात म्हणजे अजिबात विसरायचं नाही. हे सर्वात महत्त्वाचं, सर्वात महत्त्वाचं, प्लीज यार, प्लीज सबस्क्राईब करा. मराठीत सांगितलेलं कळत नाही का? इंग्लिशमध्ये सांगू का? प्लीज सबस सब सब प्लीज सबस्क्राईब. हां, चला येतो, बाय बाय.